गजानन महाराज सेवाभावी संस्था, चिंतामणी नगर, विस्तारित भाग, सांगली या इथं जवळजवळ 17-18 वर्ष आमचे सहकारी श्री सावंतदादा व त्यांच्या पत्नी श्री सौ सावंतई यांच्यामार्फत उपासना केंद्र चालवलं जातं. त्यांची बरेच वर्षाची एक इच्छा होती की बाबा शेगावमध्ये आपण दिंडीचं नियोजन करायचं आहे. शेगावमध्ये दिंडीचं नियोजन करत असताना मी त्यांना एक विनंती केली की आज काळाची गरज आहे की एक सामाजिक उपक्रम आपण तिथं राबवूया का. त्यांनी त्यास होकार दिला. त्याच्या माध्यमातून आम्ही मध्यंतरी शेगावला जाऊन आलो. शेगावमध्ये तिथल्या नगरपालिकेचे जे मुख्याधिकारी आहे सौ जयश्रीताई बोराडे मॅडम, परत तिथले उपमुख्याधिकारी वरणकर साहेब, तसेच उद्यान पर्यवेक्षक श्री इंगळे साहेब यांची आम्ही गाठ घेतली व आमचा प्रस्ताव त्यांच्यापुढे ठेवला. त्या प्रस्तावास अनुसरून त्यांनी एक तुम्ही चांगला उपक्रम करत आहात म्हणून सांगितलं व त्यांनी शेगाव नगरपालिकेचा एक खुला भूखंड आम्हाला देण्याचं मान्य केलेलं आहे. आम्ही एवढे जे साधारणतः 2 सप्टेंबरला आम्ही तिकडे जात आहोत. 3 सप्टेंबरला आमचा हा सामाजिक उपक्रम वृक्षारोपणाचा कार्यक्रम करत आहोत. त्याच्यानंतर 3 तारखेला एक आमची सामुदायिक दिंडी तिथं शेगाव संस्थांच्या रजिस्ट्रेशनमार्फत आम्ही करत आहोत. 3 तारखेला, 4 तारखेला आम्ही सामुदायिक दिंडीचं नियोजन केलेलं असून दिंडी समाप्त झाल्यावर आम्ही परत संध्याकाळी 4 तारखेला सांगलीला येण्यास निघत असून 5 तारखेला आम्ही इथं पोहोचत आहोत. आमच्या ह्या उपक्रमासाठी सर्व भक्तगणांना, बंधू भगिनींना आम्ही एक आवाहन करतो की गजानन महाराज उपासना केंद्र, चिंतामणी हाऊसिंग सोसायटी, सांगली यांच्यामार्फत आम्ही आवाहन करतो की ह्या दिंडीच्या सोहळ्यासाठी तसेच आज काळाची गरज असणाऱ्या वृक्षारोपणासाठी आपण सर्वांनी यावं आणि जास्तीत जास्त संख्येनं त्यात सामील व्हावं ही आम्ही त्यांना विनंती करतो. संत गजानन महाराज की जय! संत गजानन महाराज की जय! संत गजानन महाराज की जय! संत गजानन महाराज की जय!